हॅलो, चालू सामन्यामध्ये कालभैरव काळसुरी अ कोणत्याही संघाला वेळ दिली जाणार नाही याची सर्व संघाने नोंद घ्या. जो जो संघ विजय. भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाकडून सोहन सेबाले पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. उत्कृष्ट अशी कालभैरव क्रीडा संघ काळसुरी या संघाकडून अस्मित घोसालकर पाहूया आपल्या संघासाठी छान सुंदर. आणि तीन नंबर जर्सी परिधान केलेले काळसुरी संघाकडून कालभैरव काळसुरी अ. छान सुंदर. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाकडून नऊ नंबर जर्सी परिधान केलेले. हॅलो हॅलो, सात विरुद्ध एक लढत. मागे परतले त्यांना पुन्हा एकदा प्रत्युत्तर. थर्ड साठी आलेले अस्मित घोसालकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि छान सुंदर अस्मित घोसालकर. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडी संघाकडून एक नंबर जर्सी परिधान केलेले सोहम सेवाले. आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. सोमजाई भैरव आगरवाडा. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाकडून हॅलो भास्कर कांबळे.
चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या दोन्ही संघाने. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
हा नको तो. कोणी घेतला? जा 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 पिया नाही तर दुसरा दे बारीक पोरांना.
पुन्हा एकदा थर्ड साठी आलेलं आहे काळभैरव क्रीडा संघ काळसुरी या संघाकडून अस्मित घोसालकर. पाहूया आपल्या संघासाठी छान सुंदर. ज्या पुढे होणारा सामना आई जाकमाता खरगा बुद्रुक वर्सेस सोमजाई भैरव आगरोडा, दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना असेल.
कालची
पुन्हा एकदा थर्डसाठी आलेले अस्मित घोसालकर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत अस्मित घोसालकर. उत्कृष्ट असे रेडिंग, छान सुंदर आणि अस्मित घोसालकर दोन पॉईंट घेऊन सोहम सेवाले भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदीकोट संघाकडून सोहम सेवाले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. उत्कृष्ट अशी छान सुंदर अशी रेडिंग सोहम सेवाले यांची. छान सुंदर. पुन्हा एकदा पुन्हा एकदा थर्डसाठी आलेले अस्मित घोसालकर कालभैरव कालसुरी.
छान सुंदर अस्मित पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी आलेले सोहम शेवाले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत सोहम शेवाले. भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोट. छान सुंदर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत सोहम शेवाले, भावकोमाता क्रीडा मंडळ. यापुढे होणारा सामना आई जाकमाता खरगाव बुद्रुक वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा.
तो बरोबर आहे.
पुन्हा एकदा कालभैरव काळसुरी संघाकडून अस्मित घोसालकर थर्ड रेडसाठी आलेले अस्मित घोसालकर. छान सुंदर.
मला त्याचा पाय हलका वाटतं.
पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोट संघाकडून सोहम शेवाले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. हॅलो.
पंधरा सोळा असते. आता नको सांगू, थांब, चार मिनिटं सांगते तेव्हा सांग. गेल्या वर्षी मार खाल्ला होता. भेटला.
यापुढे होणारा सामना आई जाक माता खरगाव बुद्रुक वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. कोणत्याही संघाला वेळ दिली जाणार नाही याची सर्व संघाने नोंद घ्या. जो जो संघ विजय झाल्यास त्यांनी मैदान सोडून कुठे जाऊ नये याची नोंद घ्या. हॅलो.
नाही नाही झाला झाला.
दोन्ही संघाचे यापुढे होणारा सामना सोमजाई भैरव आगरवाडा वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा वर्सेस आई जाकमाता खरगाव बुद्रुक.
लॉबीत आला रे तो. कोण लॉबीत आला? तो लॉबीत आला. तीन एक.
जे जे संघ विजय झाले आहेत त्या विजय संघांना एक सूचना आहे की ग्राउंड सोडून कुठे जाऊ नये. आपल्याला सामने वेळे याची दोन्ही संघाला दोन्ही संघाने याची दक्षता घ्यायची. धन्यवाद. पुन्हा एकदा कालभैरव काळसुरी संघाकडून आणि उत्कृष्ट अशी पकड भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड या संघाकडून. पुन्हा थर्ड रेडसाठी गेलेले सोहम शेवाले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात सोहम शेवाले. छान सुंदर. चला यापुढे होणारा सामना आई जाकमाता खरगाव बुद्रुक वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा.
पंधरा सतरा. बोनस करायला लागला.
पुन्हा एकदा सोहम शेवाले पाहूया आपल्या संघासाठी छान सुंदर. सामना संपायला शेवटचा लास्ट मिनिट.
सतरा एकोणीस. एकोणीस सतरा, सतरा एकोणीस, एकोणीस सतरा, सतरा एकोणीस, सतरा तीन तीन पॉईंट.
पाहूया सामना अतिशय रंगतदार आहे. भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड अ विरुद्ध कालभैरव काळसुरी अ. अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. त्याचप्रमाणे श्री चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यास कैलासवासी काशीबाई जानू पाटील व कैलासवासी जानू महादेव पाटील यांच्या सन्मानार्थ वस्ताद श्री नथुराम जानू पाटील उसडी यांच्याकडून प्रथम पारितोषिक.
एकने जिंकलो. वीस एकवीस. एकने जिंकले ना? एक जिंकले एकवीस. यार आहे तो, त्याला काय करेल?
हॅलो, चालू सामन्यामध्ये भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड हा संघ विजय झालेला आहे. विजय संघाचे हार्दिक स्वागत. पराभूत संघ.